त्याच्या आईला, जनता आपली भोळी, ह्या साधूला म्हणजे काजू बदाम पिस्ते हे खाऊ खाऊ माजलं आणि याला ह्या असे चाळे सुचले. याला कुशाल त्या पोरीला म्हणजे प्रेमात त्या जाळ्यात फसवलं राव. हं? याचाच काटा मी काढतो ना, पण हा मला ऐकन का? 5-50 गावच्या देवाय हो, मला प्रसन्न व्हा आणि याला मारायची ताकद मला द्या, याचा काटाच काढतो. तिची तब्येत पाहूनच माणूस त्याच्या जवळ जायला घाबरतोय. करावंच काय पण तिच्या आईला. नाही नाही, काहीतरी डोकं लढून याचा काटा काढलाच पाहिजे. पण जगलो म्हणून वाचलो आणि तुमच्यापर्यंत पोहोचलो, नाही तर त्यांनी माझा काटा काढला असता. पण आता मित्रांनो, आता मी काय करतो तुम्ही बघत राहा. याला आता तिथं नेतो, माझ्या मित्राच्या जागेवर झोपवतो, माझ्या मित्राचा जीव वाचवतो आणि ती पोरगी येईन हे नवऱ्याचा म्हणून याचाच डबल काटा काढी. बघत राहा तुम्ही.
मी जेव्हा माझ्या नवऱ्याला भेटायला गेली होती त्यावेळेस माझा नवरा पलीकडून होता. नाही नाही, अलीकडूनच होता. नाही नाही, पलीकडूनच होता. नाही नाही, अलीकडूनच होता. जाऊ द्या, अलीकडून असो नाही तर पलीकडून असो, मला तर माझ्या नवऱ्याचा खूनच करायचा आहे ना. आता हा रक्ताने माखलेला चाकू मठात जाते त्या साधूला दाखवते.
या अलीकड पलीकड मध्ये मीच नमुन्यावर गेलो असतो राव. हो राव तिच्या आईला. हे प्रेमात भांबवलेल्या पोरींचं काय खरं नाही हो तिच्या आईला. नाही नाही मित्रांनो, तुम्ही आता बघतच राहा पुढे होतंय काय ते.
सगळीकडे शोधला पण साधू मला कुठेच दिसला नाही. आता हा खून तर मी केला. मी एक काम करते, माझ्या नवऱ्याचा जो मित्र आहे त्याच्यावर हा आळ लावते. बाबा, ओ बाबा,
काय
अहो इकडे या बाबा.
अगं तुला झोप आहे का नाही? का वटवाळ गुळची अंडी खाल्ल्यास?
तुमचीच आहे बाबा मी.
अगं मस माझी आहे, पण माझा माझ्यावर भरवसा नाही. काय झालंय, का रडती?
अहो बाबा, खून झाला,
हा मग असं आहे बाळा. काय झाले बाळा?
खून झाला बाबा. हा.
खून झाला दिवाळी आल्यासारखं कसं सांगतीस ग? हा अगं खून झाला म्हणजे कोणतरी मिळालंय ना बाळा.
अहो बाबा, तुमचा जावई मेला, जावई.
हा मग असं सांग जा जावाय.
हो बाबा, आईला बोलवा बाबा.
या
अहो माझी आई बाबा.
या माझ्या
अहो तुमची बायको बाबा.
ये माझ्या बायको कसं काय झालं? ए अगं ये ग. अगं आली का ग?
काय आलं नरड काढायला? हा, कोणाचा?
खून झाला. नका असा आवाज काढू, मेलेल्या माणसाच्या घरात असं बोलू नये.
कोणाचा?
नका तुम्ही करे जावा असं, अशाने टेन्शन वाढत मला.
बर, कुणाचा?
माझ्या नवऱ्याचा.
मला का नवरा होता
कुणाचा ग?
माझा नवरा तुमचा जावई.
हा हा जावायचा खून झाला.
जावायचा.
हा
अरे देवा, आता काय करू मी? कुणाच्या तोंडाकडे बघू?
तुझ्या शरीराच्या मापाने तरी रडा.
जेवढं येतं तेवढं रडते हो.
काय करू काय मी?
आता कुणाला तरी बोलवा.
एवढ्या रात्रीचा माझ्या आईचा नवरा जागा आहे का?
मग त्यांना बोलवा.
कसं काय बोलू?
का बर?
एकच माणूस असेल, पोलीस पाटील.
बोला बोला मारा.
हाक मारू. ओ पाटील, ओ
कोण आहे? काय ए दाताला वाशांनो, काय काय
म्हणून मी रात्री इथं कोणाचा दार ठोकीत नाही.
काय झालं? बॉम्ब लागला तुला? काय झालं? ए काय काय याच्यामुळे सगळं वाटोळ झालं का?
नाही नाही, खून झाला खून.
मग कोणाचा तो केला का? कोणी केला खून?
नाही, मला हिला काय करता येत नाही, खून कसं काय करू?
कोणी केला? काय केलं? खून कोणी केला?
काय गेली तुझी आई, गेली तुझी आई, गेली गेली गेली.
खून आहे ती भादाडी इथं.
एवढी मोठी हिच्या मागे कशी काय लपतीस?
काय झालं?
खून खून झाला खून.
कोणी तो केला का?
सांगस तर तू दांडा उचलतोयस.
सांग सांग.
खून नाही सांगत. मग पोरानी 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 माझ्या पोरानी.
कोणच्या कोणी यांनी केला?
हा कोण लय मारितो तो पता.
उठव त्याला, उठव. अरे उठव, मी इथे उठव.
नका हो ते गप.
अरे जा ना, हे बघ सांगतो नाही. आता उठव
गेली तुझी आई, गेली गेली गेली, मला एकट्याला टाकून गेली. जाता जाता तिकडे बघून गेली का नाही गेली, तशीच गेली.
उठव, इकडे आण त्याला.
ए बाळा, ए पोरा, कळलं आता मी का उठवीत नाही.
काय त्याला खांदावर सुटलेली, उठव.
बाळा बाळा, ए लेकरा, अरे खिशात हात घालून काय चोळीतोय, सोड बाळा.
ए, इकडे.
मला आंघोळीला पाणी ठेवलं का?
हे बघ, काय एका दांडक्यात पाणी तुला आम्ही काय आंघोळीचं पाणी वाटणार आहे वाटलं का?
अं? कोण आहे हा? कोण आहे हा?
ए, पोलीस पाटील आहे.
पोलीस पाटील आहे?
हा.
पोलीस पाटील आहे.
त्याला मला वाटलं बा पाण्याची सोय पाहून मेंढ्या उतरवल्या का का?
मेंढ्या उतरवल्या का पाहिजे बोल नको. हा खून कोणी केला?
हा?
हा खून, हा
हा खून खून झाला कोणाचा नेमकं?
हा खून कोणी केला?
अरे मी केला रे.
आणि हिच्या नवऱ्याचा खून
तिच्या नवऱ्याचा खून मी नाही केला.
हा? तो शोधित आहे का?
सकाळपासून उतार्याला मागे म्हणे सुधी ते का दारूवाल्याच्या मौतीला जात नाही मी.
हा खून
अरे तो खून मी केला नाही केला.
आणि हिच्या नवऱ्याचा खून खरंच विंडो आहे बरं का. सांगू शकतो कोण आहे.
कुणाच्या आळीला आलोय मी?
अरे बापरे, हा खून तू केला?
काय रे? आणि मग कोण आहे?
तू याला ओळखलं का? हा कोण आहे?
अरे कोण आहे
अरे हा साधा सुद्धा व्यक्ती नाही, हा डाकू विक्रांत आहे.
मग?
ए पळा, डाकू आलं.
आता म्हणणं मी तरुण होतो, मारणं काय मारायची ते आता मारणार.
याच्यावरती सरकारने 5 लाखाचं बक्षीस ठेवलं.
बर हा
सापडत नव्हता, एवढा जाडजूड असून सापडत नव्हता.
बर.
आणि मागा धरण्यासारखा म्हणताय माझी झाली तर मी कुणाला होऊन द्यायचं नाही. शक्य तरी का? ते दोघं, तू कुठं मधी काय करावं?
आता तो मुर्दा आहे. हा?
2 वर्ष माझं काय जुळाना, नुसतं एवढ्याव भागवितोय मी.
नाही नाही, तो
अरे काय हिच्यावरती तू केला खून, हिचा नवरा दाखव मला.
मी खून केला. हिचा नवरा. अरे मित्रा, अय मित्रा,
नाही रे, तू कुठे ये?
ए,
ये इकडं.
नाशिकचा जावई आलाय.
हा हा या बाईचा नवरा. मग
हा इथं कसा?
हा कसा हा खून केला का?
हा आता मुद्द्यावर आला तू.
हा ये आता इसरला कसा आपला
खून करण्याचं कारण काय सांग? खून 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 आहे.
सुन नाही खून. हा माझ्या मित्राचं लहानपणी पाळण्याला बाशिंग बांधून लग्न झालं.
तेव्हा मी तरुण होतो.
तरुणपणाची काय भानगड आहे बाबा?
तरुणपणाच्या लक्षणं तूच विचार त्याला कशी.
कधी
माझ्या मित्राच्या बायकोला न्यायला आम्ही इथं आलो.
तुम्ही दोघ
हा मग आता आल्यानंतर झालं काय माहितीये का, तिच्या आईला म्हणजे आता आमची झोपायची सोय झाली, ही याला उठवायला आली आणि ती कुशाल म्हणती गावाच्या बाहेर एक साधू आहे, मठ आहे, आणि त्याच्यात एक साधू आणि त्या साधू बरोबर तिचं लफडं.
कोणाच कुणाच कुणाच
अरे डोळ्याला का भात बांधला का काय? तुझ्या पोरीबद्दल बोलतोय मी.
माझ्या लेकरा का बोट करू नका.
ए
हया म्हणले ना, मग आता काय सारखं काय उकरून काढिता
नाकाड फोडीन.
बाबा?
आता हा म्हणली का नाही सांगायचं?
आणि तो साधू हिला काय म्हणला माहितीये का? तुझं जर माझ्यावर खरं प्रेम असेल तर रक्ताने माखलेला चाकू मला दाखवायला आण आणि तुझ्या नवऱ्याचा खून कर, असा तो हिला म्हणला.
बर बर.
बरं मग काय गोष्ट चालू आहे का? अरे मग मी खून केला ना माझ्या मित्राचा जीव वाचवण्यासाठी.
हा, आता खून केला.
हा
बघ बाबा, तुला अशी बायको पाहिजे का?
पाहिजे का तुला अशी बायको पाहिजे का?
तुझ्या मित्राने तुझा जीव वाचवला,
नाही नाही, अशी बायको नको मला.
मग
हा, हा.
हिच्यावर राखेल ओतून
पेटून द्या.
जावय, काय लेकराचं कसं होईल?
आता हिला हिला शिक्षा द्यायची.
शिक्षा, हा काय शिक्षा द्यायची? शिक्षा नको आणि मग कुठं जाते तू?
मग बाळा काय करते, काय करते, काय करते?
होय
पंढरपूरला.
कशाला वारकरी बिघडायला जाते का?
हा जाऊ दे.
तुला तर एका टोल्यात 5 लिटर मुतवायला पाहिजे.
हिला काय शिक्षा द्यायची?
हिला अशी शिक्षा द्या, हिचं पहिलं टकाल करा
टकलं.
आणि संडासच्या रस्त्यानं असं इतकं मुंडक्या इतकं पुरायचं हिला.
असं
आणि ढुंगण धुवायच्या अगोदर हिच्या टाकल्याला पहिलं ढुंगण पुसायचं आणि मग नंतर बाकीचा कार्यक्रम. नाही नाही, तू पण लक्षात राहू दे ना, तू पण तसंच कर ना एखाद्या वेळेस. का तू हागत नाही का काय?
मी पोलीस पाटील आहे, पोलीस पाटील.
कसं आहे सर?
हा, यांना नेऊन आता जमा करतो.
बर, पोलीस पाटील त्याचं काय झालं?
तुम्ही पण
हा, जमा करतो, जमा.
अच्छा, मी म्हणलं नाही, तुमचा मॅनेजर भरोसा नाही ना, तुमच्याकडे डबुला असतो.
चले, महिलांना हात लावायचा अधिकार नाही. चल पुढं.
पोरी
याला घेऊन ये रे भाऊ.
जपून बघ बाई. बाळा का केलंस ग असं? हा एक वेळेस तरी बापाचा विचार करायचा होता, नाही तुझ्या आईने केला तो
एका बापच वाढकावे म्हणल्यावर ती काय विचार करेल?
पण निदान एकदा तरी त्याचं जमलं. मी तरुण होतो.
रसिक मायबाप, या ठिकाणी खेळाची कामगिरी संपली असो जाहीर.